आडगाव येथून शहर पोलिसांनी आठ बांगलादेशी नागरिकांना दोन दिवसापूर्वी पकडले आहे. हे नागरिक अवैधरित्या भारतात आल्याचे आता उघड झाले आहे. त्यापैकी तिघांकडे आधार कार्ड व रहिवासी दाखला आढळून आला आहे. हे दाखले संशयितांनी पुणे जिल्ह्यातील नारायणगाव या ठिकाणी काढले असल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी तसा तपास सुरू केला असून त्यातील दोघांना आज नारायणगाव येथे तपासाकामी आणले होते. फौजदार मयूर निकम व त्यांचे तीन साथीदार यांनी त्यांना नारायणगाव या ठिकाणी आणून ते कुठे राहत होते, किती दिवस वास्तव्याला होते याबाबतची या पथकाने माहिती घेतली आहे. विशेष म्हणजे ही माहिती घेत असताना त्यांनी याबाबतची नोंद नारायणगाव पोलीस स्टेशनला केली असून नारायणगाव पोलीस स्टेशनचा एक कर्मचारी त्यांच्या सोबतीला दिला होता. या प्रकरणामध्ये पुढे काय काय नेमकं सत्य बाहेर येते हे लवकरच कळेल. नाशिकच्या पथकाने त्यांना नारायणगावला आणल्यावर आपण नारायणगावमध्ये कुठे राहत होता हे विचारणा केली असता त्यांनी अनेक ठिकाणी पोलिसांना फिरवून प्रत्यक्ष ज्या ठिकाणी राहत होतो ही जागा दाखवण्यामध्ये बराच वेळ घालवला. तदनंतर मात्र कुठे आपण वास्तव्याला होतो हे त्यांनी जागा दाखवलेली आहे. भविष्यकाळामध्ये या संदर्भामध्ये वेगळी सुद्धा काय माहिती अधिक मिळू शकते. संबंधित पथक या संदर्भामध्ये योग्य दिशेने तपास करीत आहे. या लोकांचे अधिक काही पाळेमुळे खोलवर आहेत का याबाबतचा देखील तपास केला जाणार आहे. तसेच नारायणगाव या ठिकाणून त्यांना रहिवासी असल्याचा दाखला नेमका कोणी दिला याबाबतचा सुद्धा शोध केला जाणार आहे. विशेष म्हणजे जुन्नरचे तत्कालीन आमदार अतुल बेनके यांनी या संदर्भामध्ये एकदा सभागृहामध्ये आवाज देखील उठवलेला होता. या प्रकरणाची पाळेमुळे अधिक खोलवर जाण्याची शक्यता असून नारायणगाव परिसरामध्ये अजूनही कोठे बांगलादेशी लोक राहतात का याबाबतचा देखील शोध घेतला जाण्याची शक्यता आहे. नारायणगाव परिसरामध्ये भाडेकरू ठेवताना बिल्डरने अथवा घरमालकाने कागदपत्र पाहिल्याशिवाय अशा लोकांना निवासी जागा देऊ नये अशा प्रकारचं विघ्नहर टाइम्सचं सगळ्यांना आव्हान आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.